Atish Gaikwad आहे तिथे. तू गावावरती येणार नाही आपल्या कार्यक्रमामध्ये. सर्वांना आज स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज स्वातंत्र्य दिन आहे, दिवस आहे आणि आज आपण रामराज, मी रामराज, आपले माझा रामराज कर म्हणून आज आपण त्याचा लोकार्पण केलेला आहे. माझा याचा एक मी शब्द सांगतो, माझा म्हणजे पूर्ण रामराज गाव आला किंवा ग्रामपंचायत आली म्हणून माझा आहे ते. आणि ज्या वेळेला काही लोक मी बोलतो, मी केलं, हे तिथे नाही आहे. माझा रामराज आहे. माझा रामराज म्हणजे पूर्ण ग्रुप ग्रामपंचायत असेल, त्याच्यात येणारे सर्व गाव आहे. आणि आज स्वातंत्र्याचा दिवस आहे. आज आपण आझादीमध्ये आहोत, आपण कोणाच्याही बंधनात नाही आहोत, म्हणूनच आज सगळेजण आपण एकत्रित आलोय. हा मला माझा विश्वास झाला, कारण काही लोक बंधनात राहून स्वातंत्र्याचा दिवस असताना सुद्धा आपण सगळे एकत्र आलो, म्हणून आजचा स्वातंत्र्याचा दिवस आहे. म्हणून त्याच्यासाठी मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतोय. माझा रामराज या फलकाचा आज आपण डिजिटल फलक आप्पाच्या माध्यमातून लागलेला आहे. मी एक आप्पा सूचक आहे आणि त्याला मी अनुमोदन करणारा माणूस आहे. आणि इथे आल्यानंतर माझा सर्वांनी जो काय रामराजकरांनी, माझा रामराजकरांनी माझा जो यथोचित सन्मान सत्कार केला ना, त्यामध्ये मला फार काही मिळून आलेलं आहे. मी आज मला स्वतःला समजतोय की मी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सगळे स्वतंत्र झाले आणि मी त्यांच्याबरोबर स्वतंत्र झालो. म्हणजे कोणताही बंधन राहिलेला नाही. बऱ्याच जणांना माझा रामराज आणि मी, हा मी आता आपल्यामधला राहिलेला नाही आहे. कधी आपण मी म्हणणार नाही की आप्पानी केलंय किंवा मी केलंय हे म्हणणार नाही, माझा रामराज म्हणून आपण केलंय. आज इथे जाणाऱ्या बऱ्याच इथले विद्यार्थी असतील किंवा व्यावसायिक असतील, त्याचबरोबर रिक्षा वाहतुकीला घेऊन जाणारे लोक असतील, या निवारा शेड खाली बसतील, याचा मला आज फार मोठा आनंद होत आहे. आमचा कोणतरी इथपर्यंत घेऊन येणारी माणसं म्हणजे सर्वात पहिला आमचा सुधीर भाऊ चेरकर आहे. त्यांनी मला हा रामराज पूर्ण विभाग म्हणजे हा मतदारसंघ मला त्यांनी इथपर्यंत दाखवला, त्याला मी धन्यवाद देईन. कारण मी लोकांपर्यंत, मी 10 वर्ष सभापतीही होतो, जिल्हा परिषदचा मेंबर्स होतो, पण रामराज जवळून पाहिला नव्हता. याच्यामध्ये अनेक घटकाचे लोक आहेत, अनेक घटकाचे लोक आहेत. माझे काही जात बांधवही इथे राहतात आणि तिथपर्यंत मी नव्हतो केव्हा पोहोचलो. पण ज्या वेळेला आत्ताच काही मोठी अतिवृष्टी झाली होती, त्यावेळेला इथे या नदीला मोठा पूर आला होता, ढगफुटी झाली होती आणि या विभागाला मोठा पूर आला होता. तेव्हाही मी आलो होतो. तेव्हा मी हा गावातला काही परिसर फिरलो. अजून याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी बाकी आहेत, ज्या अगोदर ज्यांच्याकडे आपण स्वतंत्र जिल्हा होता, म्हणजे त्यांना इथले लोकप्रतिनिधी बनवले होते, त्यांनाही करता नाही आल्या, नंतरच्या लोकांनाही करता नाही आलं. मी साधारण थोडीशी पार्श्वभूमी मी बघून आलेला आहे. इथे या माझा रामराज आहे, याच्यामध्ये नेमकं काय असायला पाहिजे त्या करण्यासाठी म्हणून आज सर्व समस्त रामराजकर माझ्या समोर आहे. मी उगाच कोणतं आश्वासन नाही देणार, कारण ज्या वेळेला आप्पांनी सांगितलं की आपल्याला रस्त्याचं भूमिपूजन करायचं आहे, बाबा रे सर्व गोष्टी उपलब्ध असतील तरच आप्पा नारळ वाढव, कारण नारळ आप्पांनी अनेकदा वाढवलेला आहे. आप्पांनी अनेकदा नारळ वाढवलेला आहे, ते तुम्हालाही ज्ञात आहे, ज्ञात नाही असं नाही आहे. पण यावेळेला मी सांगितलं की आपण एकत्रित आलोय, लोकांना नेमकी सेवा काय पाहिजे. ज्या वेळेला बोरघर फाट्यावरून रामराज मार्केटमध्ये जर यायचं झालं तर ST ही पूर्ण येत नव्हती, ती ST पलीकडेच थांबायची, कारण यायला व्यवस्थित रस्ता नव्हता. आपल्या माध्यमातून एक संधी मिळाली आम्हाला इथपर्यंत येण्याची आणि ह्या रामराजकरांसाठी हा मजबूती करण्याचा रस्ता, मजबूतीकरण करण्याचा रस्ता आप्पाला श्रेय जातं. इथल्या स्थानिक त्यांचे सर्व सहकार्य आहे, त्यांना सहकार्य, त्यांना त्याचं श्रेय जातं. मी फक्त नाममात्र आप्पांनी सांगावं किंवा इथल्या ग्रामस्थांनी सांगावं आणि ते मी काम करावं, मग ते वैयक्तिक स्तरावरती असो, शासनाच्या माध्यमातून असो. अनेक लोक आहेत शासनाचा माध्यमच वापरतात. आपल्या देवामध्ये भावना आहेत. आपण देवामध्ये ज्या वेळेला एखादं मंदिर बांधायचं ठरवलं तर त्याला निधी उपलब्ध करून देतो. अरे पण आपण जेव्हा सर्व येतो ना, आपला जेव्हा महत्वाचा एक मत आहे ना, तो जेव्हा त्या माणसाला देतो तेव्हा तो लोकप्रतिनिधी होतो. आणि मग लोकप्रतिनिधींनी जर मंदिर दिला, रस्ता दिला, तर त्याच्यामध्ये मी येण्याची गरज नाही आहे, कारण आम्ही सर्वांनी घेऊन तुम्हाला लोकप्रतिनिधी बनवला, मग त्याच्यामध्ये मी आडवा येणं गरजेचंच नाही आहे. म्हणूनच आज स्वातंत्र्याचा दिवस आहे, स्वातंत्र्याचा दिवस आहे, आपण आज स्वतंत्र झालो. आज मी इथे रामराजच्या पहिल्या भूमिपूजनाला रस्त्याचे आलो होतो, त्याच वेळेला आम्ही याचाही नारळ वाढवला होता, तेव्हा फार थोडी मंडळी माझ्या समोर होती. आज मी फार भरून गेलो. मला आता माझा विश्वास झाला की या लोकांसाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं आहे आणि फार मोठ्या राहिलेल्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या करण्यासाठी म्हणून पुढे जायचं आहे. आपल्याला त्यातलं काही सारासार पाहिजे किंवा फार मोठे काहीतरी आर्थिक व्यवस्था पाहिजे, तर मी आर्थिक व्यवस्थेवरती काम करत नाही आहे. मी लोकांचा हित कशामध्ये आहे ते बघणारा माणूस आहे आणि लोकांचा हित जपलं तर त्याच्यातून लोकच ठरवतील आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे. आणि आज माझा रामराज ह्या नामफलकाचा मी लोकार्पण केला आहे, त्याबद्दल मलाही आज आनंद होतोय. समस्त रामराजकर आणि या आज शेडचा, निवारा शेडचं आपण जे लोकार्पण केलं आहे याबद्दल सर्वात मनस्वी आनंद आहे. माझ्याबरोबर जे जे यंग जनरेशन आहे, ह्या वेळेला तुम्हाला माझ्या बरोबर राहावंच लागेल, राहायलाच लागेल. कारण मी कोणाच्या तरी विरोधात नाही आहे, मी कोणाच्या तरी विरोधात नाही आहे, मी सिस्टीमच्या विरोधात आहे. आपल्याला सिस्टीम बदलली पाहिजे म्हणून सिस्टीमच्या विरोधात आहे मी. मी माणसाच्या विरोधात नाही आहे, मी कोणाच्या विरोधात नाही आहे, मी सिस्टीमच्या विरोधात आहे. मला अनेकदा मी कोणाचंच राजकीय वैमनस्य घेत नाही आहे, मी कर्तृत्वावरती आहे. माझ्याबरोबर आप्पासारखे असतील, सुधीर चेरकर सारखे असतील, किशोरजी पाटील असतील, आमचे सर्व सहकारी जे आंबीर असतील, नंतर आमचे हाडकर असतील, त्याच्यानंतर लोभी असतील, अवचटकर असतील, ही वयाने मोठी आहे. मी त्यांच्यासमोर छोटा माणूस आहे, पण ते छोटम बरोबर आहेत, ते छोटम बरोबर आहेत. आणि माझ्या समोर जे उभे आहेत ना, सर्व माझे पाठीराखे आहेत.
छोटम शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. मला विश्वास झालाय की येणाऱ्या काळामध्ये आपण मला फक्त माझ्या पाठीला पाठ लावून उभे राहा. आपण राजकीय नाही बोलणार, मी कोणाचं मन दुखवणार नाही, मी कर्तृत्वावरती चालणार आहे. पण आमचा कोणी जर नाद केला ना तर नादाला उत्तर देणारा माणूस आहे. कारण वस्तुस्थिती मी सांगतोय की ह्या बऱ्याचशा गोष्टी चुका होऊन गेलेल्या आहेत. आमच्या चुका जर तुम्ही दाखवत असाल किंवा आम्हाला जर काही वेडंवाकडं जर बोलत असाल तर त्याचं उत्तर 100% आहे माझ्याकडं. सगळ्या गोष्टींनी मी परिपूर्ण आहे. आम्हाला जे बोललं जातं की नाहीतर तुम्ही तुमचा राजीनामा द्या, टायमिंग देतो, सगळ्या गोष्टींमध्ये एकदम 100%चा माणूस आहे. आज स्वातंत्र्याचा दिवस आहे, काहीतरी चुकीचं बोलणं किंवा एखाद्या गोष्टीवरती बोलणं नाही, आजचा तो दिवस नाही आहे. आज आमचा सहकारी आप्पाजी पालकर असेल, प्रत्येक गोष्ट मांडणारा माणूस आहे. इकडे जाणारा, यांचाही बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की पलीकडच्या जाणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ब्रिज होणं गरजेचं आहे. आपल्याकडे जाणारा इकडे कचराही या नाल्यामध्ये जातोय, तो वाहत या नदीच्या याच्यातून जात असतं. तर त्याच्यासाठी आपण घंटागाडी आहे का आपल्या? नाही आहे. या ग्रामपंचायतीला घंटागाडी, ॲम्ब्युलन्स या सुविधा ह्या लोकप्रतिनिधींनी कधीच द्यायला पाहिजे होत्या.
हो काय, आपल्याकडे इथे आजूबाजूला PHC आहेत. त्या PHC मध्ये जर इथे ॲक्सिडेंट झाला तर आपल्याला अलिबागला सिव्हिल हॉस्पिटलला जावं लागतो आणि तिथे एक्सरे घेतला जातो, नंतर CT केला जातो. आणि तुम्ही राज्य शासनाकडे मागा ना, जर एक एक बंधारा जर 125 कोटीचा देत असतील, एखादा नदीला जर संरक्षण भिंत 10 आणि 15 करोडची देत असतील, तर जी माणसाला खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे, जर CT scan करायचा आहे किंवा एखादा जर एक्सरे मशीन पाहिजे आहे, ते इथे असणं गरजेचं आहे. ते आम्हाला इथून 20 किलोमीटरवरती जावं लागतंय आणि त्याच्यानंतर त्याचा निधन होतंय आणि मग तिथला डॉक्टर सांगतोय की तुम्हाला आता रेफर करायचं आहे, आता तुम्ही मुंबईकडे जा. आज आम्ही तिकडे आहे ना, मी आज करतोय असं नाहीये. हॉस्पिटलच्या खाली आहे ना 3 माणसं आहेत. आमच्याकडे एक नव्याने माणूस आहे बंटी मांजरेकर, तिकडे 24 तास असतो. रात्रीचा फोन केला, इकडून एखादा पेशंट जर गेला, म्हणजे इथूनच नाही, जर मुरुडच्या टोकापासून रोह्याच्या टोकापासून जर एखादा पेशंट गेला तर आमचा माणूस खाली रेडी आहे. म्हणजे आज करतोय अशातला भाग नाहीये, तो लगेचच त्याला तिथे घेऊन जातोय. डॉक्टर काय करणार, आत्ता डॉक्टर येतील का, त्याला लगेच ट्रीटमेंट मिळेल का? आणि जर डॉक्टरनी सांगितलं की हे थोडंसं गंभीर आहे, हे तुम्हाला रेफर करून मुंबईकडे घेऊन जायचं आहे, तो रातोरात त्याला ॲम्ब्युलन्स वगैरे देणं गरजेचं आहे. ॲम्ब्युलन्स देणं गरजेचं कशासाठी आहे की तिथेशी गेल्यानंतर ज्यांच्याकडे खिशामध्ये पैसे आहेत ना, तो माणूस तिथे लगेचच ॲम्ब्युलन्स करू शकतो. पण आपला जो गरीब माणूस आहे तो तिथे 5-6 हजार रुपयाची जर ॲम्ब्युलन्स करत झाली तर तो पहिले पैसे शोधाशोध करतो आणि नंतर आपण 108ला, डॉक्टर सांगतात 108ला फोन करा. जर 108ला फोन केला ना तर तो पहिला पुण्याला फोन जातो आणि पुण्यावरून ती ॲम्ब्युलन्स कुठं आहे ती सर्च करते आणि मग 1-1.5 तासांनी ती तिथे ॲम्ब्युलन्स पोहोचते. शासन देतंय, पण शासन देतंय त्याचबरोबर आपल्या लोकप्रतिनिधींनी पण आपल्यासाठी नेमकं काय असायला पाहिजे, लोकहित काय जपलं पाहिजे. लोकहित जपलं तर आमचे माकड चाले वाटणार नाहीत. लोकहित जपलं, ज्या दिवशी तुम्ही निवडून येता ना त्या दिवसापासून जर कामाला सुरुवात केली ना तर तुम्हाला कोणीच हरवू शकत नाही, कोणच हरवू शकत नाही. कारण काम करताय समाजाच्यासाठी, लोकांनी तुम्हाला लोकप्रतिनिधी बनवलंय, त्यांचं जर काम केलं तर आपल्याला कोणी हरवू शकत नाही. मी आजपर्यंत बघितलं, गेले 5 वर्षात एक किस्सा सांगतो. 5 वर्षामध्ये एक साधी आम मीटिंग नाही झाली. आम मीटिंग ही होणं गरजेचं आहे, आम मीटिंग होणं गरजेचं आहे. कारण एका साईडला प्रशासन बसलेलं असतं आणि एका साईडला लोकांचं हित, म्हणजे लोकांनी मांडलेली जबाबदारी आणि उत्तर देण्याचं काम माझं असतं की शासनाला लगेच वेटीस धरायचं आहे, शासनाने ते लगेच द्यायला पाहिजे. मित्रांनो, मी एवढंच सांगेन, एक जर संधी दिली ना तर ते संधीचं लोकांसाठी सोनं करून दाखवेन आणि लोकांसाठी म्हणून रस्त्यावर उतरण्याची माझी पूर्ण तयारी आहे.
आपण भाडबीड घेत नाहीये. ते आता माझ्या थोडा तर भाडबीड घेत नाहीये. तर हे आज स्वातंत्र्याचा दिवस आहे, पण पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आमचा माझा रामराज म्हणून माझा जो यथोचित सन्मान माझ्या सहकाऱ्यांना जो आज आपल्या
दोन शब्द, दोन शब्द.
आनंद.
जे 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 तुम्ही 25 म्हणजे आमचा रस्ता आहे ना, जो 25 वर्षात नाही झाला, बोलून ज्याही केला नाही तो तुम्ही न बोलता केला.
Thank you.
आम्ही शिकारे आलो, आमचं अर्ध आयुष्य गेलं तरी एवढा रस्ता लेवल तर कधीच नाही झाला. आता तुम्ही न बोलता केलात ना, कोणीच नाही केला, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
Thank you. मला दिलेली संधी आहे, मी संधीचं सोनं करणारा माणूस आहे. हो काय, मी पैशावरती परत रामराजकरांना सर्वांना सांगतोय किंवा पंचक्रोशीतील सर्व लोकांना सांगतोय, पैशावरती प्रेम नाही करत मी, पैशावरती प्रेम नाही, मी माणसावरती प्रेम करणारा माणूस आहे. आणि माणूस जर राहिला तर माणसासाठी माणूस म्हणून जगणं किंवा ज्या समर्थ बैठकीमध्ये मी बसतोय तिथे रोजचंही सांगितलं की बाबा आपण मी वापरू नका, आपण म्हणून वापरा, आपण सर्वांसाठी आहोत. हे रोजचं श्रवण होतं. म्हणूनच मी सांगतो की आपण लोकांसाठी आहोत. लोकांनी जर दिली संधी तर ते संधीचं सोने करेल, हेच एवढ्या माझ्या अपेक्षा व्यक्त करतोय. आपल्याकडे आज जी संधी दिलेली आहे माझ्यासाठी त्याबद्दल मी आप्पा असेल किंवा डोलकर, महेशजी डोलकर असतील, किशोरजी पाटील असतील, इथे स्थानिक ग्रामस्थ आहेत, जर कोणाचा मन याच्याबद्दलचा दुखावला असेल तर त्याची मी जर आजचा दिवस तो नाही आहे, राजकीय दिवस नाही आहे, कारण आज स्वातंत्र्याचा दिवस आहे, जर कोणाचा मन दुखावला त्याच्याबद्दल मी सॉरी बोलतो आणि इथेच थांबतो. सर्वांना नमस्कार करून जय हिंद, जय महाराष्ट्र.